संदेश द्यायचा आहे. मित्र करा, लई 10-20 मित्र करू नका, लई 100 मित्र करू नका, पण आमच्या सरपंचासारखा एखादा मित्र असा करा का तो तुम्हाला या सप्ताहाच्या मंडपामध्ये आणून बसवेल. मित्र हा गौतमी पाटीलचा डान्स बघायला नेणारा नसावा, मित्र हा कीर्तनाच्या मंडपामध्ये आणून बसवणारा असावा. मित्र हा तुम्हाला धाब्यावर जेवू घालणारा नसावा. हे पुरी काय जेवायचंय का? आज नाही पंगत, जा घरी, आज कॅन्सल झाली पंगत. नाही मला आता म्हटले ते कानात कॅन्सल झालंय नियोजन, बरोबर ना? आज नाही नियोजन, आज घरी जायचं जेवायला. हे अरे मागचे जाऊ नका बरं का, हे तर व्हायचा घोटाळा. अहो मित्र हा धाब्यावर जेवू घालणारा नसावा. मित्र हा महाराज तुम्हाला एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये थोडीफार बुंदी वाढ म्हणून सांगणारा असावा. मित्र त्याला म्हणतात ज्याला पापही सांगता येतं आणि ज्याला पुण्यही सांगता येतं. जी गोष्ट माणूस बायकोला सांगत नाही ती माणूस फक्त मित्राला सांगत असतो बा. हा मला तुमच्या नागरदेवळ्यातला भेटलेला मित्र परिवार. त्या मित्र परिवाराबाबतीत एकच शेवटचा संदेश द्यायचा आहे तुम्हाला, ऐका. कविताकार आहेत अनंता राऊत, आमचे मित्र आहेत प्राध्यापक अनंता राऊत सर, त्यांनी इतकं गोड वर्णन केलंय त्या मैत्रीचं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मना सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. कामुगा हिंडतो देव शोधायला, कामुगा हिंडतो देव शोधायला. मित्र असला जवळ जर मंदिरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे काजव्या सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्या सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. दुखाडवा याला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. ज्ञानेश्वर माऊली.